माजलगाव धरणाविषयीची सकाळची ताजी अपडेट आता समोर येत आहे. ह्या सकाळच्या ताज्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे एकूण किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर धरणात पाणीसाठा किती झालेला आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. आज सहा ऑक्टोंबर असून सहा ऑक्टोंबरच्या ताज्या अपडेटनुसार माजलगाव धरणात जो एकूण पाणीसाठा आहे तो तीनशे चौऱ्याहत्तर पॉईंट पन्नास दलघमी इतका झालेला आहे. तर ह्यातील जो उपयुक्त पाणीसाठा आहे तो दोनशे बत्तीस पॉईंट पन्नास दलघमी इतका झालेला आहे. आणि माजलगाव धरणाची टक्केवारी जी आहे ती सकाळी सहा वाजण्याच्या अपडेटनुसार समोर येत आहे, ती म्हणजे चौऱ्याहत्तर पॉईंट पन्नास टक्के. माजलगाव धरणाची जी टक्केवारी आहे ती अत्यंत संथ गतीने वाढताना पाहण्यास मिळत आहे, कारण माजलगाव धरणात इतर धरणातून येणारा जो पाण्याचा विसर्ग आहे, जो पाण्याची आवक आहे ते अत्यंत कमी झाल्यामुळे धरणाची टक्केवारी देखील वाढताना खूप मोठा विलंब होत असून आज सहा ऑक्टोंबरच्या ताज्या अपडेटनुसार माजलगाव धरण हे चौऱ्याहत्तर पॉईंट पन्नास टक्के इतकं भरलेलं आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जाणून घ्यायची असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.